मागील 2 दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील राजकारणामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणून चर्चेत असणारे शिवसेनेचे उपनेते आणि माजी जिल्हाप्रमुख, माजी नगरसेवक सुधाकर बडगुजर भाजपचे नेते तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले होते. त्यावेळेपासून ते पक्ष सोडणार अशा स्वरूपाच्या चर्चा होत्या. या संदर्भामध्ये पक्षाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी म्हणून शिवसेना कार्यालयात जिल्हाप्रमुख DG Suryavanshi, महानगर प्रमुख विलास शिंदे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, उपनेते सुनील बागुल, माजी महापौर विनायक पांडे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार परिषद सुरू असताना सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड यांच्या मोबाईलवर मुंबईवरून खासदार संजय राऊत यांनी फोन करून पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आल्याची माहिती दिली आणि त्यांची घोषणा DG Suryavanshi यांनी केली.
कारवाई करत असल्या कारणाने आमच्याकडे हे सर्व निर्णय पक्षप्रमुख घेत असतात, नेते घेत असतात. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आणि राऊत साहेबांच्या आदेशानं हकालपट्टी झालेली आहे. आमच्याकडे आदेश चालतो, आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना प्रश्न विचारू शकत नाही. हकालपट्टी म्हणजे हकालपट्टी, विषय संपला.
आवाज कोणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो.
काय आता त्यांना काही आतल्या गोष्टी कळायला असतील, इथं राहून समोर मेसेज काय ज्या ज्या काही गोष्टी चुकीचं काम झालेलं असेल म्हणून हकालपट्टी झाली असेल. फोन आलेला आहे. संजय राऊत साहेब जे शिवसेनेचे नेते आहेत, फोन हा संजय राऊत साहेबांचा आदरणीय प्रेस सुरू असताना दत्ताजी नाना गायकवाड यांना आलेला आहे. ते आमचे संपर्क प्रमुख आहेत आणि पक्षातून सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी झालेली आहे.
शिवसेना उपनेते सुधाकर बडगुजर यांच्या हकालपट्टीची बातमी कळताच सुधाकर बडगुजर यांच्या समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. सावतानगर येथील संपर्क कार्यालयात बडगुजर समर्थक एकत्र आले होते. सुधाकर बडगुजर यांच्याशिवाय नाशिकचा विकास कोणीच करू शकत नाही अशा घोषणा यावेळी कार्यकर्त्यांनी दिल्या. दरम्यान सुधाकर बडगुजर यांच्या हकालपट्टीचा बडगुजर समर्थकांकडून निषेध व्यक्त करण्यात आलाय. आता बडगुजर जळगावला असल्यानं नेमकी भूमिका स्पष्ट होण्यास काहीशी प्रतीक्षा आहे. त्यांच्या परतीचे दोर कापले गेले आहेत हे मात्र नक्की. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.